मंगळवेढा जि.सोलापूर परिसरामध्ये ज्वारी रुचकर, यावर्षी ज्वारीचे उत्पादन वाढणार. मंगळवेढा परिसरामध्ये यावर्षी पावसाचे चांगले प्रमाण झाल्यामुळे मोठ्या प्रमाणात ज्वारीचे पीक आले असून यावर्षी रुचकर ज्वारीचे पीक चांगल्या पद्धतीने येणार असल्याने अनेक शेतकरी आनंदित आहेत. सध्या मंगळवेढा परिसरामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने ज्वारीचे पीक आले आहे. संपूर्ण महाराष्ट्रभर ही ज्वारी अतिशय चांगल्या दराने जाते. गेल्या अनेक वर्षापासून पावसाचा पत्ता नव्हता, मात्र यावर्षी पावसाचे चांगले प्रमाण असल्याने अनेक शेतकऱ्यांची ज्वारी ही चांगल्या पद्धतीने आलेली आहे. अगदी पावसाच्या पाण्यावरती ही ज्वारी येते. एकंदरीत पाणी न पाजता पावसाच्या पाण्यावर आलेली ही ज्वारी अतिशय रुचकर असते. त्यामुळे मंगळवेढा ज्वारीला संपूर्ण महाराष्ट्राच्या बाजारपेठेमध्ये मोठ्या प्रमाणात मागणी आहे. त्यामुळे अनेक शेतकरी यावेळेला आनंदित दिसत आहेत. ज्वारीबरोबर गहू, हरभरा याही पिकांची सध्या या ठिकाणी चांगल्या पद्धतीने शेतकरी निगा राखतायत. त्यामुळे येणाऱ्या महिन्याभरात ही ज्वारी शेतकऱ्यांच्या हातामध्ये येणार आहे. त्यामुळे या परिसरातील अनेक शेतकरी आनंदित आहेत. TV1 मराठीच्या टीमने खास मंगळवेढा परिसरामध्ये जाऊन या ज्वारीची माहिती घेऊन ग्राउंड रिपोर्ट या ठिकाणी दिलेला आहे. पाहूया.
नमस्कार, मी मनोहर पवार, TV1 मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत मंगळवेढा तालुका जत जिल्हा सांगली येथील या ज्वारीच्या आगारामध्ये. महाराष्ट्रात सर्वात अतिशय प्रसिद्ध असलेली ही ज्वारी आहे. मंगळवेढ्याची ज्वारी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहे. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी यावर्षी पावसाचं प्रमाण चांगलं असल्यामुळे या परिसरामध्ये चांगल्या पद्धतीनं ज्वारीचं उत्पन्न येण्याची शक्यता आहे. सध्या जर बघितलं तर कोठऱ्यामध्ये ज्वारीचं पीक आहे आणि एकंदरीत येणाऱ्या महिन्याभरामध्ये या ज्वारीचं उत्पादन चांगल्या पद्धतीनं येण्याची शक्यता आहे. त्यामुळे एकंदरीत परिस्थिती बघितली तर येथील ज्वारी हे अतिशय रुचकर आणि पांढरी शुभ्र ज्वारी असते. प्रत्येक जे मार्केटमध्ये ज्वारी जाते ते मंगळवेढ्याची ज्वारी आल्यानंतर त्याला रेटसुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने लागतो आहे. अतिशय रुचकर ज्वारी आहे. त्यामुळे एकंदरीत मंगळवेढा तालुक्यामध्ये यावेळेला ज्वारीचं उत्पादन चांगल्या पद्धतीनं येणार आहे. त्यामुळे अनेक शेतकरी ज्वारीचं उत्पादन घेण्यासाठी आता सज्ज झालेले आहेत. Manohar Pawar, TV1 Marathi news, Mangalvedha.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.